नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शेलगाव ह्या गावी, जे की धा धाराशिव जिल्ह्यामध्ये हे शेलगाव हे गाव येतं. आणि बरेच दिवसापासून आपले एक शेतकरी मित्र आहेत, ते आपल्या Mankind कंपनीचं कॅलसिमस्ट स्ट्रॉंग हे चांगल्या पद्धतीनं वापरतात. आज ह्या रोडवरून जाताना सहज आमचा योगायोग झाला की त्या शेतकऱ्यांना भेटायची एक उत्सुकता आम्हालासुद्धा वाढली होती. आ कॅल्शियम स्ट्रॉंग वापरल्यानंतर ह्या शेतकऱ्यांना काय बदल झाले किंवा त्यांच्या जनावरांमध्ये काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्या मुखातूनच ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
आ, आपल्या शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या ना.
अ, नमस्कार. अ, माझं नाव दिवाने आसाराम नारायण, राहणार दिवाने शेलगाव, तालुका कळंब, अ, जिल्हा धाराशिव या गावचा रहिवासी आहे. तरी सध्या मी दुग्ध व्यवसाय हा व्यवसाय करत आहे. तरी माझ्या गोट्यामध्ये लहान मोठे असे एकूण पाच जनावरे आहेत. तर अ, दुभत्या गाई माझ्याकडे दोन आहेत आणि लहान असे त- दोन आहेत आणि एक अ, पाडी पडलेली आहे, असे मिळून पाच आहेत.
मला सांगा तुम्ही आ, ही कॅल्शियम स्ट्रॉंग किती दिवसापासून तुम्ही वापरताय किंवा याच्या अगोदर तुम्ही आ, कुठलं कॅल्शियम वापरलं होतं का?
तरी ह्याच्या अगोदर मी गायींसाठी बरेच कॅल्शियम वापरून पाहिले, परंतु मला त्या कॅल्शियमचा असा कुठलाही म्हणजे मनासारखा असा कुठलाही म उपयोग जाणून आला नाही.
अच्छा.
त्यासाठी मी हे मी हे मा Mankind कंपनीचं कॅल्शियम स्ट्रॉंग हे दहा लिटर बकेटमध्ये मायक मी सध्या आता हे अ, चार पाच बकेट यूज केलेले आहेत. तरी मला ह्या कॅल्शियमचा इतका भरपूर भरपूर असा अनुभव आलेला आहे की ह्या कॅल्शियममुळे गाईच्या दुधामध्ये वाढ तर झालीच आहे, परंतु गाईची खाण्याचे प्रमाण, तिच्या अ, पाणी पिण्याचे प्रमाण, तिच्या अंगावरची चकाकी अशा भरपूर पर परिणाम ते जाणून आलेले आहेत. तरी ह्या कंपनीचे कॅल्शियम स्ट्रॉंग हे दूध उत्पादन वाढीसाठी एकदम योग्य आहे आणि गाभण काळासाठी ज्या गायी गाभण राहत नाहीत त्याच्यासाठी ह्या कॅल्शियमचा एकदम भरभरून असा मला रिझल्ट मिळालेला आहे. तरी सध्या मी ह्या सरांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या पूर्ण दुग्ध व्यवसायाची सध्या यांच्याकडनं ही करून घेत आहे, अं, सगळी संपूर्ण माहिती करून घेत आहे.
नमस्कार. आणखीन ताईसाहेब सुद्धा आपल्याबरोबरच आहे, जे की आज आपण बघितलं तर गोट्यामध्ये चा जनावरांना चारा देणं किंवा खुराक देणं, कॅल्शियम वगैरे देणं हे सगळं जे काम आहे हे आपल्या ताईसाहेबांकडेच असतं. ताईसाहेब नमस्कार.
नमस्कार.
आ, मला सांगा, कॅल्शियम स्ट्रॉंग हे ज्यावेळेला तुम्ही देताय तेव्हा जनावरांना ज्यावेळेला कॅल्शियम स्ट्रॉंग देताय तेव्हा जनावर असं वास वगैरे काढणं किंवा खा खायला थोडं जरा काचकूच करणं असं काय प्रॉब्लेम येतो का तुम्हाला?
नाही.
म्हणजे कॅल्शियम स्ट्रॉंग दिल्यानंतर जनावर आवडीनं खातं.
आवडीने खातात.
मग कॅल्शियम स्ट्रॉंगचा हा याचा वास म्हणजे कसला कलर म्हणजे दिलेला आपण किंवा बा जनावर आवडीनं खातं म्हणजे कशामुळे खातं?
की त्याला आपण केळ्याचा स्वाद दिलेला आहे, त्याच्यामुळे जनावर आवडीनं खातं, बरोबर आहे? आ,
बनाना फ्लेवर आहे याच्यामध्ये. पिंडीमध्ये मिक्स केल्यानंतर भरपूर ब- असं आवडीने खातात. आ- हो, आणि पाणीही भरपूर पितात.
जनावर आवडीने खातं.
त्याच्यामुळं ह्याचा रिझल्ट एकदम योग्य आहे आणि चांगल्या पद्धतीचंही आहे. आणि तरी माझी सर्व शेतकऱ्यांना माझ्या अनुभवातून अशी विनंती आहे की तुम्ही एक वेळेस वापरून पहा. त्यावेळेस तुम्ही स्वतः अनुभव घेताल, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की खरंच बाबा ही Mankind कंपनीचं कॅल्शियम स्ट्रॉंग हे कॅल्शियम योग्य आहे की नाही, हे तुम्ही स्वतः वापरल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही.
बरं, हे कॅल्शियम स्ट्रॉंग तुम्ही जनावरांना क- डोस कशा पद्धतीनं देता?
तरी अ, मोठ्या जनावरांसाठी अ, सकाळच्या स्वरूपात शंभर म- ग- मिली आणि लहान जनावरांना पन्नास मिली आणि संध्याकाळच्या खुराकातही अ, म, मोठ्या जनावरांना शंभर आणि लहान जनावरांना पन्नास.
म्हणजे रोज सकाळी शंभर मिली, संध्याकाळी शंभर मिली कॅल्शियम स्ट्रॉंग देता.
हो, रोज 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 हो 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 धन्यवाद.
धन्यवाद साहेब.